नमस्कार मी आत्माराम जाधव राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा टायगर्स आणि जी आरक्षण कृती समिती त्यांचा एक सदस्य आणि आपल्या माध्यमातून मी आपणास विनंती निवेदन करतो की बंजारा समाजाचा हा जो मोर्चा आहे हा एल्गार मोर्चा जळगाव शहरातल्या शिवतीर्थ मैदान म्हणजे छत्रपती शिवाजी पुतळ्यापासून हा निघणार आहे आणि जिल्हाधिकारी कल, कलेक्टर ऑफिसवर हो हा मोर्चा संपणार आहे या मोर्चामध्ये सुरुवातीला अकरा तारखेला अकरा वाजेपासून सॉरी सात तारखेला अकरा वाजेपासून समाज विविध वेशभूषेमध्ये येणार आहे जो समाज आमचा आदिवासी समाज आहे त्या आमच्या आदिवासी वेशभूषेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तिथे होणार आहेत आणि समाज आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन तिथं करणार आहेत आणि कारण काय की आमचा पीड़ा, समाज हा आदिवासी आहे आम्ही ऊस तोडणारे खडी फोडणारे आणि कित्येक पिढ्यान पिढ्या हा वंचित राहिलेला समाज आहे या समाजाला शिक्षणिक लाभ मिळावा आणि इतरही लाभ मिळावे समाजाचा उद्धार व्हावा यासाठी हा मोर्चा इथं निघत आहे आणि प्रत्येक तांड्यातून आपल्या महिला असतील किंवा आमचे पुरुष असतील ते आमच्या पारंपरिक वेशभूषेत इथे येणार आहेत आणि मान्य जिल्हाधिकारी यांना आमच्या वेशभूषेमध्ये हे निवेदन देणार आहेत आणि आमचे जे काही युवक आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने लाखोने या ठिकाणी येणार आहेत आणि एक बंजारा समाजाची ताकद या दिवशी आम्ही जळगाव येथे हो दाखवणार आहोत यामध्ये स्वरूप कसं आहे काही बॅनर पोस्टर वगैरे समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या की एस टी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे मुख्य मुद्दा हा आहे त्यानंतर जे काही असतील की शेवालाल महाराजांचा जयकार नंतर एक गोर सव्वा लाखेर जोर एक बंजारा लाख बंजारा एकच पर्व बंजारा सर्व असे विविध प्रकारच्या आमच्या घोषणा असणार आहेत आम्ही सरकारला आम्ही विरोध करत नाही आहोत तर सरकारला आम्ही मागणी करतोय आम्ही निवेदन करतोय सरकार पॉझिटिव्ह आहे त्यामुळेच आम्ही विचार करतोय की आम्हाला ते निश्चितपणे एस टी आरक्षण देतील असेच आमच्या मागण्याचे फलक असणार आहेत आत्माराम जाधव आत्माराम सुरसिंग जाधव